आजनी तारीख एकोणावीस एक दोन हजार पच्चीस. सुनीलभाई पाटील आणि सम्राटभाई पाटील आणि साईलीला परिवार द्वारा जो एक महायोग सुरतवालाच करता दिना, पहिले तर त्यासना करता जोरदार टाळ्या हुई जातील की जेसनी इतिहासमा नोंद होईल इतलं मोठं कार्य आणि त्या कार्यमा आमनासारखा व्यक्तीसले सेवा कराना जो मोका भेटना, त्यांना करता भगवान महादेव तेसले आणि तेसना परिवारले सुखी ठेवू ही प्रार्थना. आणि दुसरी गोष्ट, लोके म्हणतस ना की दुनियामा चांगला लोके नाही. साहेब, एकदा फक्त शिवकथा महिला का आटे तुमले असा असा लोके भेटतील ना. अहो साहेब, घरमा चार भांडा धुवा होतच नाही. अक्षरशः परिस्थिती हजारो थाड्या आहेत, बाया काम ना करता वेटिंग मॅच साहेब. आणि हाऊ धर्ममा जो येणारा टाइममा जी क्रांती होईल, भगवान जाने की त्यांना मनमा बिचाराना काय, शायद वीस पच्चीस पचास वर्ष नंतर आमनासारखा राहो नको राहो माहीत नाही, पण ही आपोरे जरूर म्हणतील की सुरत एकोणावीस एक दोन हजार पच्चीस साईलीला ग्रुप सुनील पाटील सम्राट पाटील असला इतिहास जो होता हा अमर होई गया असं. आणि भगवान महादेव त्यातले सुखी ठेव. आतेपर्यंत ना मॅनेजमेंट बिलकुल एकदम जबरदस्त मॅनेजमेंट. आणि आमना लाईफना अंदर मी दोन हजार आठ पर्यंत समाजसेवामा आहे, अख्खं निलगिरी अख्खं सुरत वैकस प्रशांत पाटील बरोबर. पण एक भूल होती की मला असं वाटे की बोमनसारखा समाजसेवा करणारा आपला समाजमा कोणी नाही. पण साहेब, महादेव एक दिन भेटणार तो मला खाली म्हणे सभा मात आहे शब्द नेत साहेब. आडे बाया पन्नास पन्नास बाया चांगल्या चांगल्या घरण्या भांडा कोंडा धुवाले लोकेसनं उष्ट कचरा उचलायला तयार आहे साहेब.
चांगलं चांगलं करणार.
येण्यातून मोठा संयोग शायद एक महाकुंभ जो प्रयागराज उत्तर प्रदेश में आहे आणि एक महाकुंभ गुजरात में. आणि आमना नसीब आहे कालीसना दिन आमना महादेवनी आमना करता काय केले माहीत नाही, पण आजना दिन सोनापेक्षा म्हणजे ते गोल्डपेक्षा व्हाईट गोल्ड आहे. सुनीलभाई पाटील, सम्राटभाई पाटील, साईलीला परिवार आणि तमाम जितल्या मायाबहिणी बिचाऱ्या जितल्या मेहनत करणार ना, जर महादेव कोणा बी रूपमा देखील राहणार होईल ना, तर म्हणजे एक बी मायबहीण दुखी नको जावाल पाहिजे एवढी प्रार्थना करतो. बोला हर हर शिवाय हर हर जय महादेव.
धन्यवाद भाई, प्रशांत भाई.
Thank you.